ओम.
ज्योतिबा, तुळजापूरचं shiv mandir, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर.
नमस्कार मित्रांनो, pravasivloging या यूट्यूब समूहामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपली कोकणी सिरीजमधला हा सेकंड व्हिडिओ आहे. तर आता इथे एक कर्णेश्वर मंदिर म्हणून आहे, जे की पांडवकालीन कर्णेश्वर मंदिर आहे, बरोबर ना नीलू?
Yes.
हा, हे पांडवकालीन कर्णेश्वर मंदिर आहे, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघूयात. तर मित्रांनो, आपण पहिल्या भागामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलेले ठिकाण आणि त्याबद्दलची माहिती पाहिली आहे. तसेच आता या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराजांना कैद केलेल्या ठिकाणापासून अगदी काही अंतरावर कर्णेश्वर मंदिर आहे, तर आपण पांडवकालीन कर्णेश्वर मंदिराची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथील कर्णेश्वर हे एक प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात सहावा भाऊ कर्ण यांच्या स्मरणात या मंदिराची उभारणी केली आहे, म्हणून या मंदिराला कर्णेश्वर मंदिर असे म्हटले जाते. तर मित्रांनो, मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला नंदी आणि शंकराच्या मूर्तीचे दर्शन घडते आणि मंदिरामध्ये आपल्याला 5 उपळे ताट पाहायला मिळतात आणि सहावे ताट हे कर्णाचे म्हणून ओळखले जाते आणि त्या ताटावर शंकराची पिंड आहे.
हर हर
महादेव. तर मित्रांनो, आपण स्टार्टिंगला इथे या म्हणजे मेन मुख्य दरवाजापाशी आपल्याला या ठिकाणी महादेवाची पिंड पाहायला भेटते. इथे काही काही मंदिरं इथे स्थापित केलेले आहे त्यांनी. आता या ठिकाणी आपण चला आतमध्ये जाऊयात वरती. हर हर
महादेव. हरिओम.
आता आपण एकदा दर्शन घेतलेलं आहे. तर आपण मंदिरामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला नंदीचं दर्शन होईल. हे नंदी दाखव.
हरिओम हरिओम.
हरिओम हरिओम
आतमध्ये गेल्यानंतर आपण महादेवाची पिंड पाहायला भेटेल. या आपण महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेऊया.
ओम हरिओम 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 हरिओम.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. बाबाचं दर्शन घेऊया.
आयुष्यमान सुख शांती समृद्धी आनंद भव. गुरुदेव दत्त. हरिओम शांती शांती. शिवारा शिवा. आयुष्यमान सुख शांती समृद्धी आनंद भव. शिवारा संभार. आता घ्या रेकॉर्ड करून. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं shiv mandir, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हा हात हातोडा आणि छनीन तयार केले. याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही आहे. एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र 6 महिन्याची होती. सूर्य उगवला की 6 महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण 6 महिने झोपायचे. त्यावेळची एक रात्र, त्यावेळचा एक दिवस, आताचे 6 महिने. पलीकडे सूर्यदेव आहे, इथे ब्रह्मदेव आहे. कॅमेरा फिरवा, हे बघा इथे ब्रह्मदेव आहे. म्हणून या मंदिराला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रश्न चालते. पलीकडे उजव्या साईडला मगर आहे, नंतर बघा. आणि सूर्यदेव आहेत ना, बाहेरून सूर्यदेव आहेत ना, अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात.
बाहेरून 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 हा.
पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहेत. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञात असत होते तेव्हा धनुर्विद्या परशुराम होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनच पांडवांना सांगितलं होतं, सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता महायुद्धानंतर. कर्णाच्या स्मरणार्थ, आता इकडे घ्या, कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बनवते. मंदिर बनत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं पहाट झाली, ताटावर जेवले, ताटं उटी ठेवले, नंतर निघून गेले. पण कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, एक मिनिट, पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिराचे कळस राहिले. हे जर कळस त्यावेळेस झाले असते तर आज इथे प्रतिकाशी झाली असती, पण ते होऊ नये, आपलं महत्व कमी होईल, प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल, म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. त्याच्यावरती मग कराड, पाटण, फजितीगड, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी 4 जिल्हे आहेत. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे, तिथं तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन यांच्या संगमावरचं संगमेश्वर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायचे. आणि पुतळा आहे तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं आणि तिथेच संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून तिकडे पुण्या देवाकडे पाटणा एक इकडे या, पुण्यापासून 17 किलोमीटर घ्या, पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजीची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. आता इथं 40 किलो मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे, 800 फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे आणि कैलासपती दर्शन मिळतं. हस्तकलेचा आणि शिल्पकलेचा उत्कृष्ट म्हणून असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. ओम नमः पार्वती पते हर हर
महादेव,
जय भवानी,
जय शिवाजी, जय भवानी,
जय संभाजी, जय भवानी, गुरुदेव शिवारा शिवा.
दत्त. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
या या ओम सावकाश. तुमचं या मित्रमंडळी भाव हात जोडा, भावपूर्ण भक्तीपूर्ण दर्शन घेतले, माऊली पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या.
महेंद्र.
सुख शांती समृद्धी आनंद लाभून दे. जे काही त्यांच्या मनात इच्छा आहेत, मनोकामना आहे, सगळ्या इच्छा पूर्ण करा, अडीअडचण दूर करा. ज्या ज्या वेळेला अडचणीला हाक मारतील, हाकेला उभे राहा, असे सेवा करून घ्या, कृपादृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पदे हर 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 महादेव.
महाराज सांगितल्याप्रमाणे असे पाची पांडवाचे 5 ताटं आहेत इथे. इथे एक आहे, म्हणजे 3 दरवाजे आहेत या मंदिराला. 3 दरवाजामध्ये 3 ताटं. इथे हा एक दरवाजा झाला, इकडे एक दरवाजा झाला, या दरवाजामध्ये एक ताट आहे तिकडे, नंतर इकडे एक ताट आहे या मंदिरात दरवाजामध्ये, आणखी एक नंदीच्या खाली एक ताट आहे इथे. नंतर नंदीच्या खाली झाल्यानंतर
खाली
देवाच्या खाली एक ताट आहे या ठिकाणी. ज्या ठिकाणी आपण शिवशंभूची महादेवाची पिंड लावलेली आहे, या महादेवाच्या पिंडीखाली इथे ताट लावलेला आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे इथे एक सूर्य मंदिर आहे. आता या सूर्य मंदिराचं आपण दर्शन घेऊया. या चप्पल काढ, ए पांडू चप्पल काढ, चल.
उन्हातून भावा एवढं पाय भाजतायत ना.
ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः.
तर नमस्कार मित्रांनो, ही अलकनंदा नदी आहे. ही उगम पावते सप्तेश्वराकडून हा उगम पावते नदी ही. आणि ही नदी आहे शास्त्री नदी, जे इथं उगम झाला आहे ह्या मंदिरापाशी. इथं हा शिवकल्याण मंदिर आहे, खूप जुना आहे. तर पांडवकालीन आहे ते मंदिर. तर इथे असं संगम झालंय, त्यामुळे हे शास्त्री आणि इथे संगम म्हणून त्यामुळे संगमेश्वर नाव पडलंय. हे खरं संगमेश्वर आहे. संगमेश्वर आता ते बाजारपेठ म्हणून नाव पडलंय, ते स्टेशनला, एक मार्केटला आणि त्या रेल्वे स्टेशनला नाव पडलंय. पण खरं म्हणजे हा संगमेश्वर आहे, इथे संगम झालाय. आणि खरं म्हणजे इथे कसबा हा नाव का पडलाय, कारण का इथे वेगवेगळ्या अशा बोटी यायच्या आणि इथे काही काही व्यापारी यायचे. त्यामुळे कसबी म्हणजे कसे, ज्या आम्हाला हत्यारं चालवणारी माणसं, त्यांच्याकडे खूप कसबी माणसं होती, ते कामामध्ये खूप व्याकुळ होती. म्हणजे सांगायला गेलात तर ते तलवारी अजब पद्धतीने चालवायचे, काही काही कारखाने व्यवस्थित करायचे, त्यामुळे त्यांना इथं कसबी म्हणजे कसबा नाव असं पडल्या गेले. तर ही नदी शास्त्री नदी, हा इथं संगम रवरी दगडाचा आणि याचं काळ्या कुट्ट दगडाचा असं ते मंदिर बांधलं इथं पांडवांनी. ते आपण बघूया, पाहूया, असं तुम्हाला दाखवतो. असे तर तुम्ही पाठी या, मी तुम्हाला दाखवतो या.
अशा प्रकारे आता आपण कर्णेश्वर मंदिरचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण या शास्त्री नदीपाशी बसलेलो आहोत. मग आता याच ठिकाणी आपल्या व्हिडिओला, कोकणी सिरीज मधल्या सेकंड व्हिडिओला आपण समाप्ती देत आहोत. तरी आपला तिसरा व्हिडिओ पण पुढे येईल, तो पण व्हिडिओ पूर्ण बघा, मग आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आम्ही जो तुम्हाला माहिती दिली, थोडं म्हणजे जेवढं माहिती होईल तेवढं. आपल्यासोबत होते आज महेंद्रसिंग धोनी, निलेश तांदे यांनी खूप चांगली चांगली माहिती दिली आपल्याला, कारण त्यांचंच गाव संगमेश्वर आहे, त्याच्याबद्दल त्यांना संगमेश्वर नाव कसं काय पडलं, कसबा नाव कशामुळे पडलं हे त्यांना सर्व माहिती आहे. त्यासाठी मी त्यांच्यासोबतच आलेलो आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो चला मग आता तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण, कसा वाटला काय नाही सांगा.